तुम्ही माणसाला कविता ताई तोंड बांधून शिना एकटीच कुठं निघाली या? तर मी काय एकटी नाही, गोड बोलून शिना आणलंय साहेबासनी, पण पावसात भिजलो गे. हो का
काय नाही, कपडे आणाय गेलो तो आयराला.
आयराला तुम्हाला नव्हतं म्हणलं पण आता सांगते,
<laughs> तिथं दुकानातच काढायचं पण झालं काय, गर्दी लय होती आणि त्या चिरंगाट चालू झाल्यामुळं ती अशी निवारायला आलेली ती बाहेरची पण त्या दुकानात घुसली, त्यामुळं लयच गर्दी झाली.
त्यामुळं काय सुचलं नाही.
आम्हीच आपलं जरा शितूळ कमी झाली, पटकरना निघालो, म्हणलं लेकरं घरी आहे ते वैरणीचं टायमिंग झालंय आणि काय अजून लेकरं घरी करते ती माहीत नाही,
गुरांचं टायमिंग, लेकरासनी खायला पण घेऊन आली. आज लय आणलंय बघा, तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. हवा इतकं मांदळ खायला घेतलंय. आपण ना आपल्या लेकरासनी खाय प्याय घालायचं तर मग कोण घालायचं सांगा. ह्यांना म्हणलं की ह्या पोराशीनला खायला, ह्याने म्हणत होतं बास एवढंच, तेवढं बास म्हणलं होतं, पण त्याच्या डबल मी घ्यायला लावलं. तिथं जर डोळं मोठं करू करून माझ्याकडे बघत होतं. मला म्हणत होतं स्वयंपाक पाणी करून घाल घ्या. आधी म्हणत होती असलं घालायचं ना, आता कशी घ्यायला लागली. केलं तिथंच चालू. बघा कुठला शब्द कधी कुठं काढतेल कुठं चालू करतेल काय सांगता येत नाही. तर मित्रांनो पावसात एवढी काय आंघोळ झाली नाही, पण नॉर्मल भिजलूया.
पण नॉर्मल भिजलोय.
इथं हवा खाली ठेवली ती कापडं, इकडं शेततळ ही हाय. आता कसं झालंय आपलं घर पण लय लांब आहे, त्या माळालाच उभारलूया. म्हणलं ह्यांना जरा आता थांबा इथं म्हणलं. सगळ्यात
आणि विशेष म्हणजे मोहदला गेलतो, मोहदमध्ये पाऊस लय चालू आहे आणि मोहदच्या अलीकडे आल्यापासून पाक असं म्हणजे कमी झालं.
लय झाला पाऊस तिथं,
इकडे बी होऊन आता पाणी आटत आलंय, मागणं झारांग येते तर जातो.
कमी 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 कमी. ह्या इथं
आता पावसाळा चालू झाला होय, असं चालूच राहणार आहे
पावसाळा चालू नवा, पाऊस एवढा मोठा पडाय पाहिजे, एवढा मोठा पडाय पाहिजे, त्यात मी वाहून गेली पाहिजे.
की आपण वाहून गेलं पाहिजे.
मी म्हणलं तुम्ही नाही, तुम्ही बसा माग, वाट कोणी आलाय जा.
आहे की तू
हाय की तू, कसलं भारी वाटतंय. एक नाही दोन नाही कोण सुद्धा नाही इकडं. बघा कोण आहे का, चू चू म्हणायला चिमण्या तेवढ्या आहेत त्या. भारी वाटायला लागली वातावरण एवढं जर मस्त झालंय. आणि इकडे बघा पिशव्या गोळा करायला लागले. तर आज ह्यांना पण कापडं घेतली बघा. नको म्हणत होतं मला काय करायचंय, माझ्या पशी म्हशीच्या दुधाचं आलतं अकराशे रुपये, गपचीप ठेवलं होतं. बघा मी घेतली कपडे, पण तोंडात नाही येणार नाही की हिनं अकराशे रुपये दुधाचं दिलं आणि मी घेतली.
काय नाही काय नाही.
बघा हाय का, हाय कसं चालू केलं बरं का.
अहो हिनं अकराशेची कपडे घेतली पण मला इथं चार हजाराला चुना लावलाय.
एवढ्याला चार हजार मित्रांनो गेलं नाही तर.
हा
आणि उगा तसलं बोलू नका.
काय बोलू नका, एक एक ड्रेस आणि साडी.
हे बॉक्सच मोठा आहे तर बॉक्सच
हा
चार हजार. आपल्याला काय घरी कपडे आणले नाहीत ती. आता कार्य पै पाहुण्यांचं हाय, जायला लागतंय, आपली हाय ती म्हणल्यावर न्यावं लागतंय. कार्य म्हणजे बाचीचं जागरण गोंधळ आहे, रिकाम्या हातानं कसं जायचं. तिचं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा त्यांचं जागरण गोंधळ आहे. मग आता आयर तर न्याय पाहिजे आहे, मग आयर न्यायचा आहे, मग ह्यांना कपडे तर नवीन पाहिजे ती का नाही. मला काय साड्या आहेत त्या, माझं काय नाही, पण ह्यांची जरा कपडे
नाही तीच मला हो एवढाच ड्रेस आहे.
ओ हाय ते कपडे हाय ते, पण म्हणलं घ्या, माझी इच्छा होती. म्हणलं लय नवऱ्याला आपण बोललो केलो, चला म्हणलं आज तुम्हाला माझ्यातर्फे, कारण की आता पुढल्या महिन्यात, पुढल्या कसं ह्याच महिन्यात आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. चला चला म्हणलं माझ्याकडनं तुम्हाला एक भेट म्हणलं, बघू ह्यांनी मला काय देते.
वीस तारखेला
मी तर यायच्या आधी घर अगोदरच ह्यांना देऊन ठेवलं ते. अगं ह्यांचा शर्ट पण दाखवते, माझ्या पसंतीनंच मी काढलंय. मला ही शर्ट लय आवडतो बरं का. आता काय नाही वाटलंच तुम्हाला दाखवायला लागली या. ठेवा उलट दाखवलं काय, जसं माझ्याकडे जेवढं पैसे होतं तेवढ्याच मी घेतला, कमी पडलेलं ह्यांनी घातलं थोडंफार काहीतरी, पण घेतलं का नाही सांगा.
असू द्या, घेतलं मी पण हिला गिफ्ट देणार आहे, पण ते अगोदर दे
का नष्ट का भांडते ते, भांडते का काय को नष्ट अगोदर? आ भांडत तर नाही ना?
बसायच भांडत इलाज नाही मग आता.
हो का आता काय म्हणते ते नाही तसं विषय द्यायचा सोडून शिना, लग्नाचा वाढदिवस यायचा आहे त्या दिवशी
हॅपी अॅनिव्हर्सरी अगोदर करायचे आणि लग्नाचा वाढदिवस दुसऱ्या दिवशी करायचा.
असं असतंय का?
हां
हॅपी अॅनिव्हर्सरी लग्नाचा वाढदिवस एकच असतंय या
बरं झालं कळलं म्हणून.
का मला अडाणी समजताय का?
बरं चला घरी गेल्यावर बोलू पिलू दाखवू.
आज घरी जायच नाही बघा, आज म्हणते इथंच राहाव्या मुक्कामनं, कोप घाला इथं,
आता इथं काय आपलं झाड का कागद का पाला का काय आणि कशाची लकोप घालून द्यायची.
कोप नका.
होय मित्रांनो, इथं पाऊस आलं पिलं म्हणजे आंघोळ करत जायचं.
पण
आधीच बोललो झाली ती कपडे सगळे थंड वाजायला लागली.
हो लिंबाचं झाड कसं हलतंय, वारं सुटलंय. हो का नीट राहावं माझ्या संग नीट बोलावं. मला काय सुद्धा नग, साडी नका, काय काय नग, फक्त माझ्या संग गोड गोड बोला.
अजिबात नाही. हा या गोड बोलण्या मागे शंभर टक्के बघा काय तर काम असणार आहे. त्या शेवटी असं करत नाही, कारण ही हिनं मस्का लावला म्हणलं शंभर टक्के काय तर काम निघालं म्हणायचं.
वाटतं तसं कसं काम निघतं, तसं निघत नसतं काम नसतं.
हाय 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 काय तर काम निघणार म्हणजे निघणारच
हाय एक काम.
आहे. मला माहिती आहे हो, ह्याच्या अगोदर बी अशीच गोड बोलली, मी नेमका चुना लावला सहा हजाराला डबरं पडलं.
अव तुम्ही किती पण भांडा, किती पण भांडा, किती पण बोला, पण ही तुमची मुक्ता तुम्हाला सोडून कुठे गेली का? आ
वारं सुटलंय, पाऊस वाजत आलंय, चला घरला जाऊ.
जायचं भिजत आज, जायचं भिजत. काय होतं एका दिवशी भिजत गेलं म्हणून शिरा?
भिजत जाऊन संध्याकाळी अजून दूध वाढायला भिजत जायचं आहे, म्हणजे दिवसातनं तीन तीन वेळा आंघोळ्या करले तर मी नीट राहीन का?
तुम्हाला जोपर्यंत मी हाय तोपर्यंत काय सुद्धा होऊ देत नाही.
काय नाही, वेळेला आण तेवढी देत नाही, बाकी सगळं चालतंय मग.
ए तुम्ही जावा एकटं, मी येत नाही तुमच्या संग. जावा जावा म्हणलंय तुम्हाला एकटं, सारखं वाद घालताय मला.
हे कसं नाही होय?
शेव चिवडा लाडा खाई खा.
लाडू आणलाय, कपडे आणले म्हणून तुला.
कुणाला आम्हाला कोण आलं बाबा कपडे?
नाही त्याला नाही ती आणली का तुला नाही.
आणू दे तुझं लगीन याव जमू दे घ्या, आणीन की तुला पण कापड रे.
आणले तू कपडे मला.
का?
झालं माझं लगीन.
का मी आहे घे का भेटू या?
तुझ्या पद्धतीने मला पुरे करायची नाही बाबा. तू माझ्या घरात कसं टाका बघायला गेलो रे देवा.
हो का दया, आयुष्याचा जोडा वर्ण बनतो.
काय सोडणार तुझ्या तुझ्या संग.
दादू आहे, उंकू आहे. तेव्हा इथं तर चालू झालं, कोणाचा विचार नाही पाचार नाही. आणि मन का को कोणच्या देवाचा उपास आहे माझा?
तुझा आहे उपास, माझा नाही उपास.
आ
मर्या लक्ष्मी
सांग बरं.
अजून आकाड महिना लागायचा का लागला? आमुष्य कधी आहे?
बरं.
आजच आहे लागला आजच्यापासून.
अहो ज्येष्ठ ज्येष्ठ लागला, आकाड अजून लांब आहे. आ काय झालं यांचं? काय चालू आहे हळूहळू? काय
की मग तू झालं का जमा पैसे?
कशाच?
त्यानं पाठवलं होतं ना.
त्यानं पण मला मदत केली बरं का, लय केली या. त्यानं दिलं तर मला दोन तीन हजार.
काय इकडं तिकडं सरकायचं
काय बोलायचं,
जायचं आता लाईट आली आहे, कटपीट करून गुरांना टाकायचं आहे. का टाकलंय गुरांना?
रोज जायचं.
टाकलं.
गुरांना टाकलंय का नाही?
टाकलं.
हा टाकलंय.
मग काळे पेटी जाऊन आपले बी ते खाल्लं पांढरा पेटवून देवा, लोक लागले सगळं पिगळं पेटवून दे, पाऊस आला तरी होईल म्हणून. ते सुबाबला पाडलेल्या पांढरा काय तोडलेलं गोळा केलं ते देतो पेटवून आता जाऊन. मग
चालतंय द्या.
काय करायचं परत भिजलं म्हणजे जळायचं नाही, ते रानात बाहेर काढायचं म्हणलं तर सुखाचं नाही. अगोदर एकल्याचा पिठा पडलाय.
हा ह्यांचा एकट्याचा पिटा पडलाय, दुसरं कोणाचा पिटा पडला नाही.
हम्म
ह्यांनीच लय काम करून दाखवलंय. कामाचा आहे वा साहेब, आम्ही काय कामाचा आहे वितावा.
बिगर कामाचा नाही मी.
बघू की मला द्या की एक अर्धा लाडू खायला. लाडू द्या की एक, का संपलं? सगळ्यांनी जे त्यांनी घेऊन खायला लागले ते पण म्हणून नाही ते धर की खा की. नवऱ्यानं तर घेतला तसा खायला चालू केलंय. आपल्याला एवढंच बस, कारण की आपल्याला लय आवडत नाही असलं, त्यामुळं लय खायचं नाही, थोडं खायचं.